मुरबाड विधानसभा काँग्रेस लढवणार, डॉक्टर वजाहत मिर्झा यांच्या उपस्थितीत ठराव मंजूर. विधानसभेचे उमेदवार चेतनसिंह पवार यांच्या नावावर शिक्कामोर्तब. विधानसभेच्या निवडणुका कोणत्याही क्षणी घोषित होण्याची शक्यता असल्याने सर्वच राजकीय पक्षांनी मोर्चे बांधणीला सुरुवात केली आहे. त्याप्रमाणे पूर्वाश्रमीचा काँग्रेसचा बालेकिल्ला असलेला मुरबाड विधानसभा मतदारसंघ काँग्रेस पक्ष लढवणार असल्याचा ठराव अल्पसंख्याक विभागाचे प्रदेशाध्यक्ष व वक्फ बोर्डाचे चेअरमन माजी आमदार डॉक्टर वजाहत मिर्झा यांच्या अध्यक्षतेखाली शिवनेरी विश्रामगृहात पारित करण्यात आला. यावेळी डॉक्टर वजाहत मिर्झा यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की, ठाणे ग्रामीणमधील अल्पसंख्याक समाज छोटे मोठे उद्योग व्यवसाय करीत असून त्यांच्या कर्जाचा व घरकुलाचा प्रश्न महाविकास आघाडीचे सरकार आल्यानंतर सोडविण्यासाठी प्राधान्य देण्यात येईल. तर धुळे व भिवंडी लोकसभा मतदारसंघातील विजयांमध्ये अल्पसंख्याक समाजाने मोठे योगदान दिले आहे, असे मनोगत तालुका अध्यक्ष चेतनसिंह पवार यांनी व्यक्त केले. यावेळी तालुका अध्यक्ष चेतनसिंह पवार, माजी जिल्हा परिषद सदस्य तुकाराम ठाकरे, नगरसेवक तलाह मोमीन, बाजार समितीचे संचालक अशोक फनाडे, महिला अध्यक्ष संध्या कदम, शहर अध्यक्ष योगेश गुजर, जावेद शेख, दत्ता खाकर, शकील पठाण, सिराज अत्तार, शमीम शेख आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन अल्पसंख्याक विभागाचे ठाणे ग्रामीण जिल्हाध्यक्ष आसिफ शेख, कार्याध्यक्ष गुलजार पटेल यांनी केले होते. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आमचे मुरबाडचे प्रतिनिधी सतीशचंद्र घरत यांनी.